हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे soyabean pulao. तर इथे आहे soyabean pulao, पापड आणि बरोबर कांदा पण आहे आणि गावचं आमचं लोणचं आणि लिंबू. तर चला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो सोयाबीनचा पुलाव कसा झाला आहे. आजी, soyabean भात खूप छान झालाय. तर चला आपण रेसिपी कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार, आजची रेसिपी आहे soyabean pulao. तर त्यासाठी आपण soyabean गरम पाण्यात मीठ टाकून 10-15 मिनटं भिजत घातलं होतं आणि त्यानंतर आपण ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. एक कांदा कापून घेतला, एक टोमॅटो कापून घेतला आहे, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतली, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा साधं जिरं आणि अर्धा चमचा शहाजिरं घेतले, हिरवी वेलची घेतली, चक्रीफूल घेतले आणि 2 दालचिनीचे तुकडे. आता आपण मसाले काय काय घेतले ते बघूया. कांदा लसूण मसाला घेतला आहे 1.5 चमचा, 1 चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा धना पावडर घेतली, पाव चमचा हळद घेतली आणि एक छोटा चमचा गोडा मसाला घेतला. हे मी बासमती तांदूळ घेतलेत त्यासाठी, ते पण मी 10-15 मिनटं धुवून पाण्यात भिजत घातले होते. तर आता आपण बघूया soyabean pulao कसा करायचा ते. कढईमध्ये तेल घेतले. आता आपलं तेल गरम झालं आहे चांगलं, त्यामध्ये आपण जिरं टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे, ते अर्धा मिनिट परतून घ्यायचे आणि त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा, सॉफ्ट करून घ्यायचा आहे फक्त. त्याबरोबरच आपल्याला हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्यात. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आता आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाला आहे, आता त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला, तेही अर्धा मिनिट परतून घ्यायचे व्यवस्थित. आलं लसूण परतून झालं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. भाताला जेवढं लागेल तेवढं मीठ आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकून घ्यायचे. मसाले 2 मिनिटभर परतून घ्यायचे व्यवस्थित मिक्स करून. त्यानंतर आपल्याला त्यात soyabean टाकायचं आहे.
सोयाबीन टाकून परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सोयाबीन आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. मी मग असे साहित्य सांगताना तुम्हाला शेंगदाणे टाकायचे सांगायचे विसरले. शेंगदाणे टाकून आपण अर्धा मिनिट परत परतून घेणार आहोत हे आणि नंतर मग आपण त्यात तांदूळ टाकणार आहोत. तांदूळ टाकून आपण ते तांदूळही चांगले मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत 2 मिनटं. तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे म्हणजे मग भात फुलून येतो चांगला. तांदूळ व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये आपण उकळतं पाणी टाकणार आहोत. उकळतं पाणी टाकलं ना की भात चांगला शिजतो पटकन. तर हे बघा आता मिक्स करून झाले. मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलेले आहे पहिलं, ते पाणी उकळले. आता आपण ते भातात टाकून घेणार आहोत. आता हे पाणी टाकून आपण मिक्स केले. आता आपण झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं भात हा मोठ्या गॅसवर शिजवून घेणार आहोत. हे बघा आपण आता झाकण ठेवले भातावर. आता 6-7 मिनटं फुल मोठ्या गॅसवर ठेवायचा. आता हे बघा 6-7 मिनटं झाली आहेत, आपला भात 70 ते 80% शिजला आहे. आता आपण मिक्स करून परत त्याला 2-3 मिनटे झाकण ठेवणार आहोत. 2-3 मिनटानंतर बघायचं आहे आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून घेणार आहोत आणि एक अर्धा चमचा साखर टाकायची आहे त्याच्यात. याने चव छान येते, भाताला चकाकी पण छान येते. आणि त्यावर 2 चमचे तूप घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतंय. आपला भात आता तयारच झाला आहे. कधी तुम्हाला चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा भूक जास्त नसेल तर असं सोयाबीन पुलाव करून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.